जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील निमखेडी फाट्यानजीक संग्रामपूर तालुक्यातील आसवंद गावच्या व्यापाऱ्यास लाखोंच्या प्रतिबंधित गुटख्यासह पोलिसांनी अटक केली. त्याच्या ताब्यातील झेन सुझुकी गाडीसह दोन लाख पासष्ट हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयाचा अवैध गुटखा चार एप्रिल रोजी रात्री आठ वाजे दरम्यान जळगाव जामोद पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी निमखेडी फाटा येथे नाकाबंदी केली होती. रात्री आठच्या सुमारास मारुती सुझुकी झेन वाहन क्रमांक एम एच शून्य तीन ए एफ त्रेपन्न पासष्ट ही गाडी संशयितरित्या भरधाव वेगाने जळगाव जामोदकडे येत होती. यावेळी नाकाबंदी दरम्यान उपस्थित पोलिसांनी गाडीला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये अवैध गुटखा आढळून आला. अवैध गुटख्याची तक्रार अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर मुद्देमाल मोजून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला. यामधील आरोपी उमेश दिगंबर लाहे, वय चौतीस वर्ष, राहणार आसवद, तालुका संग्रामपूर यास अटक करून याच्या विरोधात अपराध क्रमांक दोनशे अकरा दोन हजार पंचवीस कलम अन्न सुरक्षा व मानदे कायदा दोन हजार सहाचे कलम व भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे तेवीस, कलम दोनशे चौऱ्याहत्तर, कलम दोनशे पंच्याहत्तर व कलम एकशे तेवीस नुसार गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.